नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं, अर्थात अखंड ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आपल्या गावामध्ये असतो आणि त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं, त्यावेळेस माईकवर आपण काय बोलावं याबद्दलचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देतोय. तर चला तर पाहूया. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 1, स्वागत आणि कार्यक्रमाची सुरुवात. 2, सर्व पाहुण्यांचं स्वागत, दीपप्रज्वलन सोहळा, परमेश्वराचं नामस्मरण गाणे किंवा मंत्र उच्चार, सूत्रसंचालन. आता आपण प्रत्यक्ष या ठिकाणी निवेदन करणार आहोत. टिंबटिंब यांच्या आशीर्वादानं व हरिभक्त परायण टिंबटिंब यांच्या प्रेरणेनं आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह. गावाचं नाव त्या ठिकाणी नमूद करा, तालुका नमूद करा, जिल्हा नमूद करा आणि नाव त्या ठिकाणी घ्यावे. या प्रसंगी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजच्या या पवित्र हरिनाम सप्ताहाच्या शुभारंभासाठी सर्व उपस्थित मंडळी, मान्यवर पाहुणे, भक्तगणांना माझे वंदन. आता आपल्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करूया. यासाठी पाहुण्यांचं नाव घेऊन टिंबटिंब यांना मी आमंत्रित करतो. 2, हरिनाम सप्ताहाचं महत्त्व आणि उद्देश, क्रम तो कसा सूत्रसंचालन करावं, हरिनाम सप्ताहाची पार्श्वभूमी कशी सांगावी, या कार्यक्रमाच्या उद्देशावर सूत्रसंचालकानं थोडक्यात निवेदन करावं. ते सूत्रसंचालन कसं असणार आहे तर आपण या ठिकाणी पाहतोय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठात म्हणतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हल्लीच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात माणूस आज ध्येयापासून दूर चालला आहे. सध्या मोबाईल, दूरदर्शन, TV channel इत्यादीमुळे तरुण वर्ग संस्कारापासून आज दूर होत आहे. पाश्चिमात्य संस्कृतीचा भपकेबाजीला बळी पडत आहे. त्यांना सन्मार्ग सापडावा व सर्वांचं जीवन नाममय व पवित्र व्हावे, मंगल व्हावे. कारण ज्या गावात सप्ताह असतो त्या गावातील वातावरण अगदी मंगल राहते. ज्या ठिकाणी हरिकथा हरिनाम होते तिथला परिसर पवित्र होतो. खाणारे पिणारे विचार करतात गावात सप्ताह आहे. थोडक्यात इंद्रियावर संयम ठेवूया. या प्रवचन आणि कीर्तनाच्या माध्यमाद्वारे आपल्याला जीवन जगण्याचं, जीवन संस्काराचं ज्ञान मिळते. समाज प्रबोधन होत असते. जीवन जगण्यासाठी उन्नत विचार मिळतो. जीवन जगण्याचा खरा मार्ग सापडतो. एका कुमारास विचारले, पांडवात मोठा भाऊ कोण? त्याने उत्तर दिले, अर्जुन. पांडवाचा मोठा भाऊ धर्मराज. हे सुद्धा त्याला सांगता आले नाही. सप्ताहामुळे इतिहास, वेद पुराण, संत वाङ्मय यांचं ज्ञान आपल्याला मिळते. ज्या ठिकाणी हरिकथा सप्ताह असतो त्या ठिकाणी सर्व तीर्थे वास करतात.
तत्रैव गंगा, यमुना, गोदावरी, सिंधू, सरस्वती, नर्मदा सर्वांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचं मराठी महिना नाव शुद्ध 1 सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 ते मार्गशीर्ष शुद्ध 8 सोमवार 9/12/2024 या कालावधीमध्ये आयोजन केले आहे. तरी या महाराष्ट्रातील महान संत महात्म्याकडून ज्ञानाचा अर्थात कीर्तन आणि प्रवचनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना लाभ होणार आहे. तरी सर्व भाविक भक्त याचा लाभ घेत आहेत किंवा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. हरिनाम सप्ताह म्हणजे केवळ धार्मिक समारंभ नाही, तर आपल्या आत्म्याचा शुद्धीकरण करणारा एक पवित्र सोहळा आहे. यामध्ये आपण भगवंताच्या नामस्मरणाने आपले जीवन अधिक तेजस्वी करू शकतो. चला आपण यामागील उद्देश समजून घेतोय. 3. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि भाषणक्रम. पाहुण्यांची ओळख करून देणे, पाहुण्यांना मंचावरती आमंत्रित करणे याबद्दलचं सूत्रसंचालन निवेदकाने कसे करावे, तर याबद्दलची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आता आपण या कार्यक्रमाला अधिक समृद्ध करणाऱ्या आपल्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून घेऊया. पाहुण्यांचं नाव घेऊन हे आणि त्यांचं पद घेऊन त्यांचे विचार आपल्याला प्रेरणा देतील. चला आपण त्यांना आपले विचार मांडण्यासाठी मंचावर आमंत्रित करूया. 4. भजन, कीर्तन आणि प्रवचन क्रम. भजन व कीर्तन गायकांची ओळख, प्रवचनकारांना आमंत्रित करणे याबद्दलचं सूत्रसंचालन निवेदकाने कसं करावं, तर ते या ठिकाणी पाहणार आहोत. भगवंताचे नामस्मरण करताना भजन आणि कीर्तन हे आत्म्याला शांतता व आनंद देणारे साधन आहे. आपल्या कार्यक्रमाची पुढील सेवा देण्यासाठी भजन गायकाचे किंवा कीर्तनकाराचे नाव किंवा प्रवचनकाराचे नाव यांना या निमित्तानं मी आमंत्रित करतो. त्यानंतर प्रवचनसाठी, कीर्तनासाठी संबंधिताचे असणारे हरिभक्त परायणाचं नाव त्या ठिकाणी घेऊन त्यांना या निमित्तानं मी आमंत्रित करतो. 5. भक्तांचा सहभाग व विशेष कार्यक्रम या क्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं? श्लोक किंवा अभंग गीते पाठ करायला भक्तांना प्रोत्साहन, लहान मुलांच्या विशेष सादरीकरणाची घोषणा याबद्दलचं सूत्रसंचालन कसं करावं? हरिनाम सप्ताह हा केवळ श्रवणाचा कार्यक्रम नाही, आपण यामध्ये सर्वांनी सहभागी होणे आवश्यक आहे. चला आपण काही श्लोक अभंग म्हणण्यासाठी हरिभक्त परायणाचं किंवा भक्ताचं नाव यांना आमंत्रित करून प्रोत्साहन देऊया. त्यानंतर आपल्या लहान मित्रांचे खास सादरीकरण या निमित्तानं होत आहे. आणि 6, समाप्ती व आभार प्रदर्शन क्रम, भगवंताचं स्मरण करून कार्यक्रम समाप्ती आणि शेवट आभार प्रदर्शन याचं सूत्रसंचालन कसं करावं? आजचा हरिनाम सप्ताहाचा टिंबटिंब हा दिवस भगवंताच्या चरणी अर्पण करत आपले मनपूर्वक आभार मानतो. आपल्या उपस्थितीनं हा कार्यक्रम अधिक मंगलमय झाला. विशेष आभार. पाहुण्यांचं नाव त्या ठिकाणी घेऊन आयोजक आणि उपस्थित भक्तगणांचे आता भगवंताचे स्मरण करून हा कार्यक्रम समाप्त करूया. आता याबद्दलचं सूत्रसंचालन करत असताना याबद्दलचं थोडक्यात विश्लेषण आपल्याला खास निवेदकांसाठी या घटकाच्या माध्यमातून देतो. 1, संवाद कौशल्य. सूत्रसंचालकाचा आवाज स्पष्ट व शांत असावा. प्रेक्षकांशी डोळस संपर्क अतिशय महत्त्वाचा आहे. 2, क्रमाने शिस्त. प्रत्येक सत्रासाठी निश्चित वेळेचं पालन सूत्रसंचालकानं करणं महत्त्वाचं आहे. 3, भावनिक जोड. सूत्रसंचालकाने भक्तांच्या भावना ओळखून संवाद साधावा. 4, प्रेरणादायी वाणी. सूत्रसंचालन प्रेरक व आनंददायी असावे. 5, गतिमानता, अर्थात कार्यक्रमाच्या प्रवाहाला गती मिळेल असं सूत्रसंचालन निवेदकाचं असावं. या नमुन्यावर आधारित कार्यक्रम अधिक प्रभावीपणे तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीनुसार, तुम्ही तुमच्या आकलनानुसार, तुम्ही तुमच्या ज्ञानानुसार संयोजकांनी सांगितलेल्या या क्रमामध्ये बदल होईल. वेळ परिस्थितीनुसार सूत्रसंचालनामध्ये बदल होईल, याची व्हिडिओ पाहणाऱ्यांनी नोंद घ्या. हे फक्त नमुना अर्थात हे सादरीकरण होतं, विश्लेषण आणि सूत्रसंचालन. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.